फड रंगिणारच. ते कुठलंही इलेक्शन असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, एवढंच नाही तर ग्रामपंचायत असो, सोसायटीसुद्धा असो.
अ,
तसं पाच वर्षातून एक कुस्ती करायचा आम्हाला चान्स आहे. त्यामुळं कायम कुस्त्या करेल. अजून पंधरा वर्ष कुस्त्या करायची माझ्या अंगात रग आणि ताकद आहे. त्यामुळं असं समजू नका की एक कुस्ती हरलो म्हणून पुन्हा फडात येणार नाही. फडात हे कायम येणार.
अ, तुम्हाला सर्कलमध्ये तुम्ही या ठिकाणी उभा आहात. एखादा चिखलबीड आगामी निवडणूक आता येत आहेत, तर तुमचा एखादा पहिलवान तुमच्या मनात एखादा आहे?
हा. मनात माझ्या अनेक पैलवान आहेत, पण हे पत्ते आता हे अशा ठिकाणी ओपन करीत नसतात. पैलवान आहेत, बिगर पैलवानाचा फड होतच नसतो.
मी त्या टीकाच्या
टीकाच्या बाबतीत वगैरे टाइमपास समजतो, कारण कोणी कोणावर चिखलफेक करणं आणि टीका करणं माझ्या वैयक्तिक बुद्धीला त्या गोष्टी सोबत नाहीत. आणि माहिती जात आडवी ती का काय ते मला तर काय जातच नाही.
विद्यमान
मी ते सगळ्या जातीकडं मी तेच दगड बघतो की सगळीच जात माझी म्हणून. आणि त्या जिल्हा परिषद रिझर्वेशन ओपन झाल्याच्या नंतर जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल किंवा सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल, शेवट येण्याच्या दृष्टीनं निकष हे येण्याच्या दृष्टीनं लावले जातात.
येणारी
त्या निकषात जे जे पात्र उमेदवार असतील अशाच त्या ठिकाणी उमेदवारी देऊन त्यांच्या पाठीमागं पक्षाची आणि माझी ताकद उभा करून निश्चित विजयासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू.
मंडळी नमस्कार, तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ताचं हे आत्ताचं विशेष अपडेट. सध्या मी बालाघाटच्या डोंगरांगात वसलेल्या चिखलबीड या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आज पंचमी निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, कुस्त्याचा म्हणजे मातीतला खेळ रंगलेला आहे. आपल्यासोबत अ, जगताप आहेत, जगताप साहेब आहेत. साहेब, काय सांगा, तुम्ही या ठिकाणी आलात, काय पहिली प्रतिक्रिया?
मला या ठिकाणी एवढंच सांगायचं की आतापर्यंत यात्रेत कुस्त्या हे माझ्या पूर्ण आयुष्यात मी बघत गेलो, पण पंचमीच्या दिवशी कुस्त्या हे पहिल्यांदाच हे उदाहरण आहे आपल्या चिखलबीडसारख्या गावाच्या या ठिकाणी बघायला मिळतं. याचा मला मनापासून आनंद आहे.
अ, तुम्ही कधी नव्हे ते या ठिकाणी म्हणजे पंचमीच्या दिवशी आलात. अ, आगामी निवडणुकीचा समजा संदर्भ आहे की म्हणजे भेट दिली?
हे एक लक्षात ठेवा, आता जसं आपल्या गावात कुस्त्यात, ह्या कुस्त्यात एक पैलवान जिंकणार आणि एक हरणार आहे. आणि हे सगळ्या पैलवानाचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि गावकऱ्याचं करतो की ह्यांना कुस्ती खेळण्याला खेळण्यासाठी दरवर्षी चान्स आहे. तसं पाच वर्षातून एक कुस्ती करायचा आम्हाला चान्स आहे. त्यामुळं कायम कुस्त्या करेल. अजून पंधरा वर्ष कुस्त्या करायची माझ्या अंगात रग आणि ताकद आहे. त्यामुळं असं समजू नका की एक कुस्ती हरलो म्हणून पुन्हा फडात येणार नाही. फडात हे कायम येणार.
अ, तुम्हाला एक दुसरा प्रश्न, अ, कुस्त्याचं तुम्ही या ठिकाणी उदाहरण सांगितलं, चिखलबीड सर्कलमध्ये तुम्ही या ठिकाणी उभा आहात. एखादा चिखलबीड आगामी निवडणूक आता येत आहेत, तर तुमचा एखादा पहिलवान तुमच्या मनात एखादा आहे?
हा. मनात माझ्या अनेक पैलवान आहेत, पण हे पत्ते आता हे अशा ठिकाणी ओपन करीत नसतात. पैलवान आहेत, बिगर पैलवानाचा फड होतच नसतो आणि फड रंगिणारच.
ते कुठलंही इलेक्शन असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, एवढंच नाही तर ग्रामपंचायत असो, सोसायटीसुद्धा असो.
अ, शेवटचा प्रश्न, अ, या ठिकाणी टीकास्त्र आपल्या माजलगाव मतदारसंघामध्ये चालू आहे, तुम्ही कसं पाहता त्याच्याकडे?
मी त्या टीकाच्या बाबतीत वगैरे टाइमपास समजतो, कारण कुणी कोणावर चिखलफेक करणं आणि टीका करणं माझ्या वैयक्तिक बुद्धीला त्या गोष्टी सोबत नाहीत. आणि
विद्यमान आमदार प्रकाशदादा यांनी सांगितलं की माझी जात मंत्रिपदासाठी आवडी आडवी येते.
आता ते त्यांनाच माहिती जात आडवी ती का काय ते, मला तर काय जातच नाही. मी ते सगळ्या जातीकडं मी तेच दगड येणं बघतो की सगळीच जात माझी म्हणून, आणि त्या दृष्टीने कधी मी आयुष्यात विचार केला नाही. गेल्या दहा वर्ष झालं तुम्ही मला बघता, मी सगळ्या समाजात जातो. कुणी मतदान करू कुणी नाही करू, कोण्या गावात मतदान कमी जास्त झालं असेल होत राहतं. गेल्या वर्षी नाही वाढलं, पुढच्या वर्षी वाढताल, त्याच्या पुढच्या वर्षी वाढताल, पण वाढताल ना.
दादा शेवटचा प्रश्न जाता दादा, अ, आपली कशी तयारी असेल पक्षाची आता आगामी निवडणुका येत आहेत?
आम्ही प्रत्येक येणारी जिल्हा परिषद रिझर्वेशन ओपन झाल्याच्या नंतर जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल किंबहुना सोसायटी असेल, ग्रामपंचायत असेल, शेवट येण्याच्या दृष्टीनं निकष हे येण्याच्या दृष्टीनं लावले जातात. त्या निकषात जे जे पात्र उमेदवार असतील अशाच त्या ठिकाणी उमेदवारी देऊन त्यांच्या पाठीमागं पक्षाची आणि माझी ताकद उभा करून निश्चित विजयासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू.
हे होते आपल्या चिखलबीड सर्कल या ठिकाणी आलेले मोहनदादा जगताप, ज्यांनी या ठिकाणी विधानसभा लढवली होती आणि त्यांचा या ठिकाणी पराभव झाला होता. त्यांनी टीकास्त्र जे आपल्या माजलगाव मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये जे चालू आहे त्याबद्दल या ठिकाणी या ठिकाणी सांगितलं. वेळोवेळी तुम्हाला मी असे अपडेट देत राहणार. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. कॅमेरामन दत्ता कराड, मी Bappasaheb Bhange, T V ten वादळ वार्ता, चिखलबीड, वडवणी.